MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व दर्शकांना आणि या पूर्ण प्रपंच परिवाराला सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी आम्ही एक पोस्ट केली होती की हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कृती आणि हिंदू संस्कार यांवर आधारित एक नवीन उपक्रम, एक नवीन चॅनल आपण लवकरच सुरू करत आहोत. त्या बाबतीमध्ये अनेकांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. खरं तर या नवीन चॅनलची भूमिका अशी आहे की आज आपल्यालाच आपल्या देवी देवतांविषयी, आपल्या संस्कृतीविषयी असंख्य गोष्टी अशा आहेत ज्या माहीतच नाहीत. किंबहुना अनेकदा अनेक जण आपल्याच धर्माविषयी, आपल्याच संस्कृती आणि संस्कारांविषयी आपल्याला असे काही प्रश्न विचारतात ज्यांची उत्तरं आपल्याला देणं थोडंसं कठीण जातं. मात्र आता या नवीन चॅनलच्या मार्फत आम्ही तेच सगळे मुद्दे प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दिवा लागण व्हायची आणि तेव्हा शुभम करोती ऐकलं जायचं. मात्र आजकाल शुभम करोती कल्याणम म्हणणारी पिढी सुद्धा नाममात्र उरलेली आहे. मित्रांनो, आपणच जर आपली संस्कृती टिकवली नाही तर दुसरा कोणी येऊन ती टिकवणार नाही. उलट दुसरा जो कोणी येईल तो आपली संस्कृती समूळ नष्टच करेल. आणि असं होऊ नये यासाठीच आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, ज्यासाठी तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, त्या नवीन चॅनलच्या संदर्भातली सगळी माहिती आम्ही लवकरच तुमच्या समोर ठेवू. मात्र तुमच्या सुद्धा काही कल्पना जर असतील तर त्या नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्यांचाही आम्ही सखोल अभ्यास करून तुमच्या त्या कल्पना सुद्धा राबवता कशा येऊ शकतील याचा नक्कीच प्रयत्न करू. तेव्हा तुमची मतं कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता सुरुवात करूया आपल्या आजच्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आणि मूळ व्हिडिओला. 2024 मध्ये महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या vidhansabha निवडणुकांसाठी सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत. शरद पवार यांनी तर आपल्या पक्षाच्या काही उमेदवारांची नावं सुद्धा जाहीर केलेली आहेत. उद्धव ठाकरे यांनी आपले 21 जण 21 वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेले आहेत सर्वे करण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी की नेमकी या vidhansabha निवडणुकीमध्ये आपल्याला जनता कशी साथ देणार आहे, आपल्याला कसा प्रतिसाद मिळणार आहे याची चाचपडणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांची माणसं वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये पाठवली. काँग्रेस सुद्धा आपल्या पारंपरिक मतदारांचा कौल घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. एकंदरच काय तर महायुती सुद्धा अनेक ठिकाणी विजय आणि पराभवाची चाचपडणी करताना दिसत आहे. अनेक छोटे छोटे पक्ष सुद्धा महायुती किंवा महाविकास आघाडी यांच्यासोबत वाटाघाटी करण्यामध्ये व्यस्त आहेत. अनेकांना असं वाटत आहे की आपल्याला सुद्धा जास्तीत जास्त जागा मिळायला पाहिजेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला म्हणजेच narendra modi यांच्या NDAला बिनशर्त पाठिंबा दिला होता. तेव्हा अनेकांना असं वाटलं होतं की 2024च्या maharashtra vidhansabha निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना समाविष्ट करून घेण्यात येईल. मात्र असं झालेलं नाहीये अजून तरी. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलेला आहे आणि एकला चलोरे अशी भूमिका घेत 2024च्या maharashtra vidhansabha निवडणुकीमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. आजपर्यंत जितक्या निवडणुका झालेल्या आहेत त्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पर्यायी राजसाहेब ठाकरे यांना म्हणावं तसं घवघवीत यश संपादन करता आलं नव्हतं. पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांना 13 आमदार निवडून आणता आले, मात्र त्यानंतर त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये 2 आकडी आमदारांची संख्या गाठता आलेली नाही. राजसाहेब ठाकरे यांना घवघवीत यश जरी निवडणुकीमध्ये मिळालेलं नसलं तरीही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं उपद्रव मूल्य हे प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाने अनुभवलेलं आहे आणि म्हणूनच कुठल्याही निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला दुर्लक्षित करून अजिबातच चालणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात लवकरच होणार असलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये 288 जागांपैकी 200 ते 225 जागी उमेदवार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी महाराष्ट्राचा दौरा देखील सुरू केला. महाराष्ट्राचा दौरा सुरू करत असताना त्यांनी सर्वप्रथम मराठवाडा निवडला आणि आता ते विदर्भाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. हा दौरा करत असताना कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाकोणाला तिकीट द्यायचं याची देखील रणनीती राजसाहेब ठाकरे यांनी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे वरळीतून संदीप देशपांडे यांना आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठीची उमेदवारी नक्कीच मिळणार आहे असं बोललं जातंय. त्याचप्रमाणे अविनाश जाधव यांना देखील उमेदवारी मिळणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याणचे आमदार राजू पाटील यांना सुद्धा तिकीट पक्क झालेलं आहे आणि राजू पाटील पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता सुद्धा दाट आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे हे निवडून यावेत यासाठी चांगलेच प्रयत्न केलेले होते आणि आता त्या प्रयत्नांची परतफेड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे राजीव पाटील यांची मदत करून करतीलच. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अनेक जण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, उत्सुक आहेत. उबाठा गटाने गमावलेला मराठी मतदार, हिंदू मतदार यांना दुसरा ऑप्शन हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि इच्छुक उमेदवारांना सुद्धा वाटतंय आणि त्यानुसारच त्यांची रणनीती सुरू देखील आहे. राजकारणामध्ये कोण कधी कशी बाजी मारून जाईल कोणीच सांगू शकत नाही. अनेक जण असं म्हणतात की राजसाहेब ठाकरे यांच्या भाषणांना गर्दी तर होते, मात्र त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये अजिबातच होत नाही. पण हे असं म्हणणं अत्यंत चूक आहे, कारण गेल्या विधानसभा निवडणुकीचाच थोडासा निकाल जर आपण बघितला तर अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दुसऱ्या किंवा तिसऱ्या ठिकाणी होते मित्रांनो. त्यामुळे यंदा जर जोर लावण्यात आला आणि मराठी मतदारांनी जर राजसाहेब ठाकरे यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बऱ्यापैकी आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. तरी तूर्तास सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने समजा 200 जागी आपले उमेदवार दिले तर या 200 जागांपैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कितपत उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय? ही संख्या काय असू शकते? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार किंवा आमदार निवडून आल्यानंतर त्यांना सत्तेचा वाटा मिळेल का, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तेव्हा मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जे उमेदवार निवडून येतील त्यांची संख्या नेमकी किती असेल? तुमच्या मनामध्ये जो कोणता आकडा पटकन आला ना मित्रांनो, तो आकडा कमेंटमध्ये नक्की कळवा. राजसाहेब ठाकरे यांच्याकडे व्हिजन आहे. या अगोदर त्यांनी महाराष्ट्राची ब्ल्यूप्रिंट सुद्धा महाराष्ट्रासमोर ठेवलेली आहे. मात्र आपल्याकडच्या कुठल्याही पत्रकाराला ती ब्ल्यूप्रिंट वाचून त्यावर काही बोलायला सवडच नाहीये. आपल्याकडचा मीडिया अंतरवली सराटीमध्ये जाऊन चिन्ना भिन्ना टन्ना मन्ना पन्ना कन्ना हे असलं काहीतरी ऐकवण्यात आणि दाखवण्यातच जास्त पुढाकार घेतो. शिवाय राजसाहेब ठाकरे जर एखादं वाक्य बोलून गेले तर त्या वाक्याचा विपर्यास करून ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठीच यांची धडपड सुरू असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मतदार राजसाहेब ठाकरे आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कसा प्रतिसाद देतो हे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला नक्कीच लक्षात येईल. मात्र अनेकांची इच्छा अशी देखील आहे की किमान एकदा तरी राजसाहेब ठाकरे यांच्या हाती महाराष्ट्र द्यायला काहीच हरकत नाही. या बाबतीतही तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.